नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या छान प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. असंच ऐकत रहा आणि छान छान पुस्तकं वाचत रहा. श्रोते हो, आपल्या सर्वांच्या परिचयाचं एक नाव गुलजार. त्यांचं मूळ नाव संपूर्ण सिंह कालरा. कवी, प्रसिद्ध गीतकार, संवाद लेखक, हिंदी चित्रपट दिग्दर्शक, निर्माते असा बहुमुखी प्रतिभेचे धनी असणारे गुलजार साहेब आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेत. स्लमडॉग मिलेनियर या चित्रपटातील जय हो या त्यांच्या गाण्याला आंतरराष्ट्रीय कीर्तीचा सर्वोच्च समजला जाणारा ऑस्कर पुरस्कार मिळाला. त्यांचे काही कथासंग्रह आणि कवितासंग्रहही प्रसिद्ध आहेत. त्यांचा मराठीत अनुवाद झालेला पहिलाच कथासंग्रह आहे रावीपार आणि त्यातली एक हृदय पिळवटून टाकणारी कथा रावीपार. घटना एवढ्या वेगानं घडल्या की दर्शन सिंहाला वेड कसं लागलं नाही कुणास ठाऊक. बाप घरी मरण पावला, आई त्या भग्न उद्ध्वस्त झालेल्या गुरुद्वारात हरवली आणि इकडं बायकोनं एकाच वेळी दोन मुलांना जन्म दिला. जुळे मुलगे. हसावं की रडावं त्याला समजेना. नशिबानं त्याच्याशी इस हात ले इस हात दे असा सौदा केला होता जणू. स्वातंत्र्य आलं आहे, येत आहे असं लोक म्हणत होते. ते लालपूरला केव्हा येईल कुणास ठाऊक. हिंदू आणि शीख दोघंही लपत छपत गुरुद्वाऱ्यात एकत्र गोळा होत. शहानी रात्रंदिवस वेणा वेदनांनी विव्हळत होती. दिवस अगदी भरत आले होते ना, आणि शिवाय पहिलीच खेप. दर्शन सिंग रोज दंग्यांच्या नव्या नव्या बातम्या आणायचा. बाप धीर देत म्हणायचा, काही होणार नाही बेटा, काहीही घडणार नाही. आतापर्यंत कुणा हिंदू शिखाच्या एखाद्या तरी घरावर हल्ला झालाय का? गुरुद्वाऱ्यावर तर हल्ला झालाय ना बापाजी. दोनदा तर आगही लावण्याचा प्रयत्न करण्यात आला तिथं, आणि तरी तुम्ही सारे तिथंच एकत्र होता. या बोलण्यावर दर्शन सिंह गप व्हायचा. पण गोष्ट खरी होती. प्रत्येक जण घर सोडून गुरुद्वाऱ्यातच आश्रयाला येत होता. एकत्र येण्यानं अधिक सुरक्षित वाटतं बापाजी. आपल्या गल्लीत तर आता एकही हिंदू शीख औषधालाही उरला नाही. बस आपणच एकटे मागं राहिलोय. 10-15 दिवसांपूर्वीचीच गोष्ट. रात्रीच्या वेळी अचानक काहीतरी दाणकन पडल्याचा आवाज झाला म्हणून सारे उठून अंगणात आले. त्यावेळी गुरुद्वाऱ्याच्या बाजूनं बोले सो निहाल अशा गर्जना ऐकू येत होत्या. बापाजींनी त्या ऐकल्या आणि काय झालं असावं हे पाहण्यासाठी ते गच्चीवर गेले. परतताना मात्र पायऱ्यांवरून पाय घसरला आणि सरळ पडले ते अंगणात उभ्या ठेवलेल्या कुदळीवरच. तिचं पातं त्यांच्या मस्तकातच घुसलं.
कसं तरी करून भापाजींचे अंत्यसंस्कार पूर्ण केले. मौल्यवान डागडूग त्यांनी एका उशीच्या आभऱ्यात भरलं आणि तिघही गुरुद्वारात येऊन राहिले. अजूनही तिथं काही भीतीग्रस्त लोक होतेच, पण त्यांच्या सोबतीमुळं त्यांना अधिक सुरक्षित वाटलं. दर्शन सिंग मुळीच घाबरला नव्हता. तो म्हणाला, आपण एकटे थोडेच आहोत, अगदी कुणी नसलं तरी वाहेगुरू आपल्या सोबत आहेत. स्वयंसेवकांचा एक गट दिवसभर कामात असायचा. लोकांनी आपापल्या घरातून असेल तेवढा डाळ, आटा, तांदूळ, तूप इत्यादी साहित्य उचलून आणलं होतं. लंगर दिवस रात्र चालूच होता. आणि हे किती दिवस चालणार हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात होता. सरकार काहीतरी मदत करील अशी आशा प्रत्येकाला होती. कुणाचं सरकार? कुणी विचारी, इंग्रज तर कधीच निघून गेले. इथं पाकिस्तान तर जन्माला आलंय, पण सरकार अजून बनायचंय. कुणी कुणी म्हणतायत लष्कराचा संचार सगळीकडे सुरू आहे आणि ते निर्वासितांना सुरक्षितपणे नियंत्रण रेषेपर्यंत पोहोचवतायत. निर्वासित म्हणजे काय? रिफ्युजी हा तर शब्द आम्ही पूर्वी कधीच ऐकला नाही. 2-3 कुटुंबाच्या गटाला परिस्थितीचा दबाव सहन झाला नाही. तो गुरुद्वारातून बाहेर पडला. ट्रेन सुरू झाल्यात म्हणे, आम्ही आता स्टेशनवर निघतोय. इथं किती काळपर्यंत बसून राहणार? कधीतरी धाडस करावंच लागेल ना. वाहेगुरु खांद्यावर बसून तर घेऊन जाणार नाहीत. आणखी एकानं गुरुबानीचा दाखला दिला. नानक नाम जहाज है, जो चढे सो उतरे पार. काही लोक निघून जात तेव्हा काही काळ तिथं पोकळीतून बुडबुडा तयार होईल. काही बाहेरून येत तेव्हा त्यांनी आणलेल्या बातम्यांनी तो बुडबुडा फुटून जाईल. स्टेशनला तर भल्या मोठ्या छावणीचं स्वरूप आलंय. लोक भुकेनं मरतायत, पण खाऊनही मरतायत. दुखणी, आजारपण यांनी माणसं बेजार झाली आहेत. 5 दिवसांपूर्वी इथून एक ट्रेन गेली. तिच्यात तिळा एवढीही जागा नव्हती. लोक छतावरही बसले होते. दुसऱ्या दिवशी संक्रांत होती. गुरुद्वाऱ्यात रात्रंदिवस पाठ चालू होता. अशा अत्यंत शुभ मुहूर्तावर शहानीनं जुळ्या मुलांना जन्म दिला. त्यातला एक तर फारच अशक्त होता. वाचण्याची मुळीच आशा नव्हती. त्या रात्रीच कुणीतरी बातमी आणली, निर्वासितांना नेण्यासाठी स्पेशल ट्रेन आली आहे, चला बाहेर पडा. गुरुद्वाऱ्यातून खूप मोठा जमाव निघाला. दर्शन सिंगही निघाला. शहानी खूपच अशक्त झाली होती, पण मुलांच्या आधारानं जाण्यासाठी तिनं होकार भरला. आईनं मात्र गुरुद्वारातून हलण्यात साफ नकार दिला. मी नंतर येईन बेटा, सुनबाई आणि माझ्या नातवंडांना घेऊन तू सांभाळून निघून जा. दर्शन सिंगानं खूप आग्रह केला, हट्ट धरला. तेव्हा ग्रंथीनं समजावलं, तुम्ही पुढे चला, एक एक करून सारे नियंत्रण रेषा पार करून जाऊ, बीजी आमच्या बरोबर येतील. दर्शन सिंग सर्वांसोबत निघाला.
झाकण असलेल्या एका वेताच्या टोपलीत मुलांना ठेवून ती त्यांनी डोक्यावर घेतली. जणू घरगुती सामानाची एखादी पेटीच असावी तसं. स्टेशनवर गाडी उभी होती, पण तिच्यात मुळीच जागा नव्हती. टपावर लोक गवतासारखे उगवले होते. पण बिचाऱ्या ओल्या बाळंतिणीला आणि नवजात अर्भकांना पाहून लोकांनी त्यांना टपावर चढवलं आणि बसायला थोडी जागा करून दिली. सुमारे 10 एक तासानंतर गाडी हलली. रक्तानं माखल्यासारखा तप्त चेहरा घेऊन सायंकाळ आली. शहानीची छाती पोरांनी पिऊन पिऊन घेतल्यामुळे चिपाडासारखी झाली होती. एका मुलाला ती खाली ठेवायची आणि दुसऱ्याला छातीशी कवटाळायची. मळक्या दुपट्यात गुंडाळलेली मुलं उकिरड्यावरून उचलून आणल्यासारखी वाटत होती. काही तासानंतर रात्र झाल्यावर दर्शन सिंगाच्या लक्षात आलं, एका मुलाचे हातपाय हलतायत, रडण्याचा आवाज येतोय, पण दुसरा अगदीच थंड झालाय. त्यानं टोपलीत हात घालून पाहिलं, त्याचं शरीर थंड पडलं होतं. दर्शन सिंग रडू लागला. तेव्हा आजूबाजूच्या लोकांना ही गोष्ट कळाली. शहानी जवळून त्या मुलाला घेण्याचा साऱ्यांनी प्रयत्न केला, पण आधीच तिचा जणू दगड झाला होता. ती टोपलीला कवटाळून बसून राहिली. भावाला सोडून दुसरा दूध पित नाही. प्रयत्न करूनही तिनं टोपली सोडली नाही. ट्रेन वाटेत 10 वेळा थांबली, 10 वेळा सुरू झाली. लोक अंधारातच अंदाज करत होते, बस खैराबाद गेलं, हे तर नक्कीच गुजरावाला आहे जी. बस आणखी एक तास, लाहोर आलं की समजा हिंदुस्थानात पोचलोच आपण. आश्वस्त झाल्यानं लोकांनी जोरजोरात घोषणा द्यायलाही सुरुवात केली, हर हर महादेव, जो बोले सो निहाल. गाडी एका पुलावरून जात होती. साऱ्यांच्या शरीरात चैतन्यानं उसळी घेतली. रावी आली, रावी आली म्हणजे लाहोर आलंच. या गोंधळातच कुणीतरी दर्शन सिंगाच्या कानात पुटपुटला, सरदारजी, मुलाचं प्रेत इथं रावीतच टाकून द्या, कल्याण होईल त्याचं. तिकडं रावीपार नेऊन काय करणार? दर्शन सिंगानं हळूच टोपली बायकोपासून दूर सरकवली. मग अचानक दुपट्यात गुंडाळलेलं ते पोर उचललं आणि वाहेगुरु म्हणून रावीत फेकून दिलं. अंधारात कुणा अर्भकाच्या रडण्याचा अस्पष्ट आवाज ऐकू आला. दर्शन सिंगानं घाबरून शहानीकडे पाहिलं. मेलेलं मूल शहानीनं छातीशी घट्ट पकडून ठेवलं होतं. आणि मग पुन्हा कोलाहल उठला, बाघा बाघा, हिंदुस्तान जिंदाबाद. श्रोते हो, रावीपार हा कथासंग्रह तुम्ही वाचलाय का हे मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. फाळणीच्या वेळेला वाताहत झालेल्या अनेक कुटुंबांपैकी गुलजार यांचेही कुटुंब होते. त्यामुळे त्यांच्या लिखाणात या वेदनेचे प्रतिबिंब उमटलेले आहे आणि कथा लेखक म्हणूनही ते किती श्रेष्ठ आहेत याची प्रचिती आपल्याला येते. असेच लेख ऐकण्यासाठी आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत ऐकत रहा.